कोल्हापुरी भडंगचा अस्सल गावरान स्वाद, झणझणीत भडंग तुम्ही कधी खाल्ला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. इथे अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण कोल्हापुरी भडंग बनवणार आहोत. अगदी साहित्य घरचंच आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी एक उत्तम स्नॅक्स आहे. महिनाभर आरामात टिकतो. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने आपण ही भडंगला सुरुवात करूया. या पद्धतीने हे मुरमुरे मार्केटमध्ये येतात. थोडेसे जाड, टपोरे आणि गोल असतात. स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी इथे हिरवी मिरची घ्यायची आहे, लवंगी, दाळगे घ्यायचे आहेत, फुटाण्याची डाळ, पातळ कट केलेले सुके खोबरे घ्यायचं आहे, लाल तिखट घ्यायचं आहे आणि इथे आपण ही मोहरी घेतलेली आहे, जिरे घ्यायचे आहेत, अर्धी वाटी पूर्ण पाला काढलेला लसूण घ्यायचा आहे आणि थोडासा पाला पातळ असलेला लसूणसुद्धा आपण इथे घेतलेला आहे, त्यामुळे स्वाद खूप छान येतो. साधारण हा दोन्ही लसूण मिळून अर्धी वाटी लसूण आहे. आता आपल्याला इथे कढीपत्ता घ्यायचा आहे, गावरान देशी कढीपत्ता. पाणी धुवून नितळून घ्यायचं आहे पाण्याने स्वच्छ. त्यानंतर इथे हे शेंगदाणे घ्यायचे आहेत, देशी गोल छोटे शेंगदाणे घ्यायचे म्हणजे स्वाद छान येतो. तर आता ही सर्व सामग्री आपण इथे घेतलेली आहे. तुम्ही कोणता भडंग बनवता आणि कसे बनवता ते कमेंट करून नक्की सांगा. इथे आपण ही लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हे खोबरे टाकायचे आहे. खोबरे या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. चांगला लालसर कलर आला की आपण हे साईडला काढून घ्यायचं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आमच्या गावी प्रत्येक वर्षी दिवाळीला हाच भडंग बनवला जातो, खूप छान लागतो. तर हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया हे खोबरे. त्यानंतर या पद्धतीने असे शेंगदाणे तळून घ्यायचे दोन स्टेपमध्ये, म्हणजे शेंगदाणे जास्त करपत नाही आणि छान प्रकारे सर्वकडे भाजले जातात. हे पहा, गॅस मीडियम हीटवरती ठेवायचा आहे. असं सर्व बाजूनी हे शेंगदाणे चांगले भाजले जातात, एकदम छान स्वाद येतो. तुम्ही गावाला जर रस्त्याने जात असाल तर तुम्हाला भोरे भडंग, कोल्हापुरी भडंग असे वेगवेगळे भडंगचे दुकान पाहायला भेटतील. खूप छान स्वाद येतो या भडंगचा. अशा पद्धतीने हे आपण 2 ते 3 वेळा असं चेक करून बघायचं आहे, आपले शेंगदाणे करपले नाहीत ना. तर हे पहा, आता दाळगेसुद्धा आपण असेच तळून घ्यायचे आहेत. हे पटकन कडक तेलामध्ये भाजले जातात. हे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
तर अशा पद्धतीने आपण सर्व आता ही तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण प्रथम मोहरी टाकायची आहे. मोहरीचा छान सुगंध येत आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता चांगला थोडा भाजण्यासाठी वेळ जास्त लागतो. त्यामध्ये असा ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसूण घेतल्यानंतर नेहमी चेचून टाका, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो. हे पहा, ह्या पद्धतीने असा आबडधोबड बारीक खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला पेस्ट करायची नाही. गॅस इथे कमी करायचा आहे. एकदम ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जिरे टाकलेले आहेत, हिरवी मिरची टाकलेली आहे. हे छान आता भाजलेले आहे आपला मसाला. त्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट टाकणार आहोत आपण. हे पहा, एकदम कढीपत्ता छान भाजला की त्याचा असा कुरकुरीत आवाज येतो आणि तो कढीपत्ता आपण काढून न टाकता सहज खाऊ शकतो. मुलंसुद्धा खूप आवडीने तो कढीपत्ता खातात. कढीपत्ता किती औषधी आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. तर हे पहा, त्यामध्ये थोडीशी धना पावडर टाकायची आहे. आता आपण ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचे आहे. या अगोदर आपल्या चॅनलवरती चकलीची रेसिपी, शंकरपाळ्यांची रेसिपी, खाऱ्या शंकरपाळ्या ह्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही नक्की पहा. आणि तुम्हाला जर या रेसिपी आवडल्या तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर एक कमेंट नक्की करा. इथे आपण लाल तिखट टाकलेलं आहे आणि त्यानंतर भाजून घेतलेले डाळे आणि शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहेत. कढीपत्ता चांगला कुरकुरीत झाल्यानंतरच आपण यामध्ये हे टाकायचं आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. भांडं मोठं आणि जाडबुडाचं घ्या. माझ्याकडे थोडा हा मक्याचा चिवडा होता, तो मी यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये शेवसुद्धा टाकू शकता. आता गॅसवरती हे परत आपल्याला ठेवायचं आहे आणि सर्व भडंग आणि हे मसाले परत एकजीव करून घ्यायचा आहे. भडंगला थोडासा स्वतःचा खारटपणा असतो, त्यामुळे इथे मीठ चेक करून टाकायचं आहे. एक चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि ते आता परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं या पद्धतीने हे पातेल हलवून आपल्याला सर्वकडे हे मसाला लावून घ्यायचा आहे. पहा, आपला झणझणीत भडंग तयार.